नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो की आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. बघा मित्रांनो, वायपर कुळातील दोन साप आपल्याजवळ आहेत आता सोबत, तर त्यांना आता आपण सोडण्यासाठी जंगलामध्ये आलेलो आहे. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी आपण दोन साप एकसारखेच दिसायला वेगवेगळे आहेत, लक्षात घ्या, परंतु एकाच कुळातील दोन साप आहेत. तर बघा मित्रांनो की हा आहे रसल वायपर म्हणजेच घोणस. बघा की भारतामध्ये प्रमुख 4 साप विषारी आहेत. बघा, एक नंबरला मण्यार असतो, 2 नंबरला हा जो समोर दिसतोय तो घोणस जातीचा आहे आणि 3 नंबरला हा जो दिसतोय तो म्हणजेच सॉ-स्केल्ड वायपर. बघा हा पण वायपरच आहे आणि हा सुद्धा वायपरच आहे. दोन्ही पण एकाच कुळातील साप आहेत. बघा, वायपर कुळातील दोन्ही पण साप आहेत, परंतु उजव्या बाजूला जो आहे तर तो गोनस, तर तो सर्वात मोठा असतो आणि हा जो असतो तो सर्वात लहान असतो. जो उजव्या बाजूला आहे गोनस तर तो 5 फूट 11 इंच म्हणजे थोडक्यात 6 फुटापर्यंत वाढतोय आणि याची लांबी 1.5 फुटापर्यंत वाढते. बघा हा फुरसं जातीचा साप आहे. बघा आपल्या भागामध्ये डोंगराळ पडीक माळरानामध्ये आढळतो. याचं प्रमुख खाद्य विंचू असतं आणि हा जो साप आहे गोनस जातीचा तर तो उंदीर बेडूक वगैरे खात असतो आणि आपला उदरनिर्वाह करत असतो. बघा, आणि हा जो साप आहे याची लांबी 6 फुटापर्यंत वाढत असते आणि दोन्हीमध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचंच विष आढळून येत असतं. बघा, वायपर कुळातील भारतामध्ये 31 प्रकार आहेत. हा जो याचा जो वॉर्निंग देण्याची पद्धत आहे तो कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करत असतो आणि हा जो आहे तर तो खवले एकमेकावर घासून तव्यावरती कसं पाणी पडतं त्याप्रमाणे करवत कसं कापतोय आपण कर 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 तसा आवाज हा करत असतो, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, दोन्ही पण एकाच कुळातील साप आहेत परंतु वेगवेगळे आहेत. बघू शकताय, हा 2 नंबरचा विषारी साप आहे आणि हा 3 नंबरचा विषारी साप आहे. बघा मित्रांनो, आज योगायोगानं तुम्हाला मी दाखवतोय, कारण असे एकाच वेळेला दोन साप कधीच सापडत नाहीत, लक्षात घ्या. आणि आपल्याला साप सापडल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटाच्या आत रिलीज करत असतो, लक्षात घ्या. आणि योगायोगानं बघा की हा साप आपल्याला सापडलेला आहे विट्यामध्ये आणि हा साप सुनील जाधव यांना तामखडीमध्ये सापडलेला होता. बघा मित्रांनो, तर त्याला आता आपण फॉरेस्टमध्ये सोडतोय. तर बघा, सुनील जाधव यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या सापाला मारलेलं नाही, कारण शेतात काम करत असताना झाडावरून तो खाली पडला होता बरोबर पायाच्या जवळ, पण त्यांना चावला नाही. त्यांचं नशीबसुद्धा चांगलं आहे, लक्षात घ्या. हे दोन्ही पण साप विषारी आहेत, त्यामुळं या दोन्ही पण सापापासून काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचा विषय असतो, लक्षात घ्या. तर आता आपण सोडतोय. तर जंगलामध्ये कशा प्रकारे जातात बघा. हे छोटंसं पिल्लू आहे, बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे आहे. याची वर्णन मी तुम्हाला सांगतो. गोन सापाचं वर्णन बघा. मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी आणि त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा शिक्के शिक्के असल्यासारखी डिझाईन आहे बघा. श्वास कसा घेतोय बघा. बघा, मध्यभागी एक आणि साईडच्या बाजूला गोल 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 शिक्के आहेत. मध्ये तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरे किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा आहेत बघा. शेपटी अचानक बारीक होत गेलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि अतिशय विषारी असणारा साप आहे. आता थोडंसं आपण फुरसं बघूया. फुरसं साप कसा दिसतो मी तुम्हाला जवळून दाखवतो बघा. त्याची डोळ्याची बाहुलीसुद्धा उभीच असते. डोक्यावरती बघा त्रिशूळ असल्यासारखी डिझाईन आहे पांढऱ्या रंगामध्ये. आता मी तुम्हाला डोळ्याची बाहुली दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडासा. बघा, तुम्हाला दिसते का डोळ्याची बाहुली? उभीच आहे, परंतु बघा थोडंसं सोनेरी रंगाची आहे डोळ्याची बाहुली. मांजराच्या डोळ्याप्रमाणे त्याचे डोळे आहेत बघा. यासारखाच हुबेहूब मांजरा साप असतो, लक्षात घ्या. फुरसा सापासारखाच मांजरा साप असतो, डिझाईनमध्ये थोडासा फरक असतो. हा विषारीमध्ये येतो, मांजरा जो साप आहे तो अर्धविषारीमध्ये येत असतो. बघू शकताय कशा प्रकारे दिसतोय. त्याची डिझाईन बघा कशी आहे, सी आकार, उलट सी असल्यागत आपल्याला संपूर्ण डिझाईन दिसते. दोन्हीची पण त्वचा दिसायला एकसारखीच आहे, त्वचा एकसारखीच आहे, पानं चिटकवल्यागत आहे दोन्हीची पण, परंतु डिझाईन त्याच्यावरची डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्ही डोळं बघा कसं आहे, पिवळं आहे ते त्याचं, मांजरागत डोळा आहे त्याचं. हा आहे फुरसं जातीचा साप, याला म्हणायचं सॉस्केल्ड वायपर, इकिस कॅरिनेटस त्याचं शास्त्रीय नाव आहे आणि या सापाचं डाबोया रसेली असं शास्त्रीय नाव आहे. तर आता आपण सोडतोय त्यांना निसर्गामध्ये. सगळी माहिती देऊन झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायला असेल अशी अपेक्षा करतो. तर बघा, गोन जाती साप अशा प्रकारे निसर्गामध्ये दाखल झालेला आहे. तर तो आता कशा पद्धतीनं निसर्गात जातो तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो की हा साप विषारी आहे, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यायला पाहिजे. बघा तो कशा पद्धतीने निसर्गात जाणार आहे. आता आपण त्याला सोडलेला आहे, तर आपण तो निसर्गात जाण्याची वाट बघतोय. कशा पद्धतीने निसर्गात चाललेला आहे तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यानं. हा साप निघून गेला की त्याच्या पाठोपाठ आपण फुरस जातीच्या सापाला सोडणार आहे, लक्षात घ्या. कशा पद्धतीने जातोय बघा. असा साप दिसला तर अजगर वगैरे समजून अजिबात जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, तर ते आपल्या जीवाला बेतू शकतं. पाण्यावरती बघा कसं पोहत गेला, तर तो साप निघून चाललेला आहे. त्याला आपण फॉरेस्टमध्ये सोडलेलं आहे. तर आता आपण फुरस साप सोडूया. तर बघा मित्रांनो, फुरस साप कसा आहे बघा. तो जर वॉर्निंग दिलीच त्यानं तर मी तुम्हाला दाखवन की तव्यावरती कसं पाणी पडतं तसा तो आवाज करत असतो. आवाज आला तर बघा काळजीपूर्वक अगदी, तर त्याला आपण खाली सोडलेलं आहे. बघू शकताय, थोडंसं वॉर्निंग त्यानं द्यावं ही आपली अपेक्षा आहे, परंतु तो एकदम फास्टमध्ये पळतोय बघा मित्रांनो. त्यानं आपल्याला वॉर्निंग कसं देतोय ते मी तुम्हाला दाखवणार आहे, परंतु न वॉर्निंग देता पळण्याचा प्रयत्न करतोय बघा मित्रांनो. खूपच चपळ देतो, पळतोय, तिरकस तिरकस असा उड्या मारत तो पळतोय. बघा तो कशा प्रकारे फॉरेस्टमध्ये निघून गेलेला आहे. तर बघा झाडावरती चढला बघा साप तो, बघू शकताय तुम्ही झाडावरती साप कसे चढतात बघा. सगळे साप झाडावरती सहजरित्या चढू शकतात. आता झाडाचा रंग बघितला आणि त्याचा रंग बघितला तर अगदी सेम टू सेम आहे, बघू शकताय. अशी साप जर झाडावरती असेल आणि जर आपण चुकून जर त्याला धक्का वगैरे लावला तर तो चावू शकतो. ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय बघा मित्रांनो. झाडावरती साप सहज चढू शकतात, त्यामुळं जंगलातून जाताना, रानातून वगैरे जाताना झाडे वगैरे असतील तर झाडाच्या फांदीपासून थोडंसं अंतर ठेवून जावं जावा, लक्षात घ्या.
अंतर ठेवून जाणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर बघा, हा फुरसा जाती साप होता आणि आपण त्याला फॉरेस्टमध्ये सोडलेलं आहे. तो आता कशा पद्धतीनं निघालेला आहे बघा. तर तो खाली पडला. खाली जरी पडला तरी तो लगेच दुसऱ्या बाजूने वरती येण्याचा प्रयत्न करेल. बघा, बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने तो गेलेला आहे. तर तो गंध ओळखण्याचा प्रयत्न करतोय, हवेतला गंध ओळखतो करतोय, लक्षात घ्या. बघू शकताय तो कशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघालेला आहे. त्याची डिझाईन तुम्हाला दिसत असेल. बघा, तो आता वरती चढण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने तो निसर्गामध्ये गेलेला आहे. तर बघा, भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.